क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भदंत पय्या वंशे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली बुद्ध विहार समिती भदंत उपाली थेरो वाचनालय पूर्णा इथे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण नाईक यांच्या शुभ हस्ते आणि सुभाष ओझा डॉक्टर नरवाडे सार्वजनिक भीम बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तम भैया खंदारे उद्योजक गौतम भोळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले प्रारंभी महामानव तथागत भगवान बुद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले तर राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली बुद्ध विहार समितीच्या वतीने डॉक्टर लक्ष्मण नाईक सुभाष ओझा डॉ नरवाडे यांचा सत्कार करण्यात आला भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी एक मे महाराष्ट्र दिनाचे आणि कामगार दिनाचं महत्व विषद केलं स्वतंत्र भारताचे मजूर मंत्री या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार हिताचे जे कायदे केले त्यामुळे आजचा कामगार वर्ग सुरक्षित आहे त्यांच्या कामाच्या वेळा त्यांना सुट्ट्याची तरतूद त्यांच्या सुरक्षेची हमीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यवस्था केली असे भदंत डॉक्टर उपगुप्त महाथीरू माध्यमांशी बोलताना म्हणाले याप्रसंगी शामराव जोगदण सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड पीजी रणवीर अमृतराव मोरे शिवाजी थोरात वारा काळे कृषी अधिकारी अनुराध पुंडगे शाहीर विजय सातोरे बाबूराव वाघमारे प्रेंबक कांबळे अतुल गवळी प्रवीण कनकुटे आदींची उपस्थिती होती या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे यांनी केले तर ग्रंथपाल राम भालेराव राजू जोंधळे प्रकाश कांबळे सुमेत काळे किरण जोगदान आदींनी परिश्रम घेतले पाहुयात सविस्तर वृत्तांत क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड आज एक महाराष्ट्र दिन आज सर्व कामगारांना शुभेच्छा देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांचे कर्तव्याचे जे आ, आवर्स होते म्हणजे काम करण्याचे जे आवर्स ते रेड्यूस करून एट आवर्स पर डे आणि पर वीक फोर्टी एट आवर्स केलं याच्याबद्दल बाबासाहेबांचं फार मोठं योगदान आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे यानिमित्त या, या दिवसानिमित्त मी सर्व कामगारांना आणि स सर्व महाराष्ट्र मराठी माणसांना शुभेच्छा देतो थँक्यू पूर्णितील विहारामध्ये मला जे मान सन्मानानं जे बोलवण्यात आलेले आहे आणि आज जेव्हा माझा आदर सत्कार वगैरे केला आज येथे आणि आजच्या दिवशी कामगार दिवस दिवसानिमित्त सर्व कामगारांना या कामगार दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि महाराष्ट्र दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा एक मे या दिनाचं औचित्य साधून तिरंग्याचं या ठिकाणी झंडावंदन झालेलं आहे या कार्यक्रमाला उपस्थित वैद्यकीय अधिकारी नाईक साहेब तसेच नरवाडी साहेब आणि उद्योजक आमच्या पूर्णचे आमचे मित्र ओजाजी आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका आज बौद्ध वैरेथे अं तिरंग्याचं ध्वजारोहण झालं पासष्टव्या हा वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने कामगार नेते म्हणून त्यांना ओळखलं जात होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांसाठी जसा ऋतू आहे त्या पद्धतीनं ड्रेसांचं वाटप करण्याचं बाबासाहेबांचा मान मानस होता उन्हाळा असला तर त्या कामगारांना ऊन लागू नये म्हणून त्या पद्धतीचे कपडे वस्त्र पावसाळा असेल तर पावसाळ्याच्या पद्धतीनं हिवाळा असेल तर हिवाळ्याच्या पद्धतीनं अशा प्रकारचं बाबासाहेब आंबेडकरांना मजुरांसाठी काम केलेलं आहे आणि त्या काम दिनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो पुण्या येथील डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक बुद्धविहार समितीच्या विद्यमाने व उपाली सार्वजनिक ग्रंथालय वाचनालयाच्या विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी एक मे हा महाराष्ट्र दिन साजरा केला जातो पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी आणि सतरा सप्टेंबर हेही राष्ट्रीय सण उत्सव बुद्धविहारामध्ये साजरे केले जातात त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे महाराष्ट्र एकोणीसशे साठमध्ये आपला स्वतंत्र झाला भारत स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र स्वातंत्र्य झाला त्या आपला महाराष्ट्राची राजधानी म्हणून मुंबई आपली स्थापित झाली त्या दिनाचं महत्त्व लक्षात घेऊन दरवर्षी एक मेला आपण तिरंगा झेंडा सर्व देशा म महाराष्ट्रामध्ये फडकला जातो तीच परंपरा बुद्धविहारामध्ये माझ्या माहितीप्रमाणे धार्मिक स्थळाच्या ठिकाणी तिरंगी झेंडा इथेच फडकतो की काय असं मला वाटतंय कारण प्रत्येक धार्मिक ठिकाणी कारण आधी देश आहे आणि मग धर्म आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी आधी भारतीय आहे आणि शेवटी भारतीय आहे हे महत्व लक्षात घेऊन आम्ही त्याला जास्त महत्व देतो धम्ब धर्म हा नंतर आहे म्हणून त्यानिमित्ताने आज कामगार दिनसुद्धा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे या देशाचे कायदे मंत्री होते तसेच मजूर मंत्रीसुद्धा होते या भारत भारत सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये त्या मजूर मंत्री असताना बाबासाहेबांनी या का, कामगारांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे कायदे त्या काळामध्ये पूरक कायदे जे पहिले मारक कायदे होते ते मारक कायदे रद्द करून जी पिळवणूक मजुराची किंवा कामगाराची होत होती ती पिळवणूक थांबून बाबासाहेबांनी पूरक असे कायदे मंत्रिमंडळामध्ये बिल आणून तयार केले आणि सर्व या देशातील आज जो कामगार वर्ग आहे हक्काने जीवन जगतो आहे ऑर्गनायझेशन करतो आहे संघटना करतो आहे किंवा संप करतो आहे आप किंवा कर आपल्या न्याय हक्कासाठी मागणी करतो आहे हे करण्याचे हक्क कर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना संविधानातून कायद्यातून दिलेले आहेत म्हणून आजच्या सुद्धा दोन्ही अर्थाने महाराष्ट्र दिन स्वातंत्र्य दिन आणि कामगार दिन या अर्थाने महत्त्व आहे आणि त्या दृष्टीनं हा कार्यक्रम पूर्णा येथील सर्व उपासक उपासिका सार्वजनिक भीमजयंती मंडळ महिला मंडळ आणि आमचे सर्व कार्यकर्तागण यांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न करण्यात आलेला आहे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद